चला तर गाईज, फायनली मी आता इथे क्रिकेट खेळायला आलोय आणि आपला वैभव दादा बॅट्समन.
राम राम.
राम राम. ये बघ, ये बघ काय घेऊन पुढे फिरते.
आज मस्त एक कल्पेशला सहा बॉला सहा षटकार टाकायचे मला.
काय बोलतो?
मला आज वाढायचे कल्पेश.
हट.
शंभर टक्के.
शंभर टक्के आपली बॉलिंग तुम्हाला आज ब्लॉग मध्ये दाखवतोच बाई. या काय या काय बाबा डेंजर.
बोलो सियावर रामचंद्र की
जय. गाईज, मोबाईल घेऊन चाललो पाण्यात. काढला का? चला तर गाईज, कशा आहात तुम्ही? हाय तुम्ही मजेत असाल. आणि ब्लॉग काढण्याचा मतलब असं आहे की कारण की ड्रायव्हिंग मी करतोय आणि मला काही येत जमत नाही जास्त. आणि इकडे मागे हे दोघं जण माझ्या माझ्या भरोसे.
मेलो आम्ही आत मरू. मातीला आमच्या ब्लॉग आला तर समजा जगलो, नाही तर मेलो आम्ही.
हा ब्लॉग आला तर समजा जगलो, आणि माझ्या भरोसे हे दोघे. चला तर ड्रायव्हिंग मी करणार ही बाग खरंच बाई.
चल तर ये, तुला काय रस्ता नको यायला.
तुझ्या माग मी येईन,
गाडी आहे का तुला?
आणि आता आम्ही चाललो क्रिकेट खेळायला. बघू काय
तुझ्या माग मी येईन.
हा, मग आता ये चालत.
काहीतरी ॲडव्हेंचर करतो आम्ही, तर सपोर्ट करा आम्हाला तुम्ही पण.
दीप्याच्या गाडी नको झाला.
आणि आता यो
लावला
कर मोबाईल तुझ्या
ब्लॉग
आता गाड्या माझा.
आणि
सनीकडे देतो हँडल करा, ड्रायव्हिंग मी करतो.
आम्ही तिघ जण आहेत गाडी.
मला येतले बाई तरी बा भरोसे.
बघ आता जा, दीप्याला फोन कर.
हे धर लाव.
इकडं पुढचा तर का मागशीच धरायला लागेल ना.
हा
जिराव ना
शिकतोय शिकतोय सन्या, नीट शिकतोय. अँगल नीट घे, अँगल
या साईडला
तू क्लच दाबू नको.
किंवा चालव. फोर व्हीलर आहे ना.
तिच्या तिच्या असं मधला ब्रेक दाब.
मी मागच्या मागे उडी टाकेल.
असती असती असती. अरे सोड रे, द्या नको देऊ.
या
देवा वाचवा.
एका डझन नीट घे. असते की भरोसा ठेव माझ्या.
तुला आलाय सांभाळून क्लच म्हणून.
नाही.
ए साईड हो.
ये ये वेळा ब्लॉग यायला पाहिजे.
इथं आपल्या पोरायच्या का नाही
गाईज, आम्ही आता थोड्या वेळात इथं पोहायला येणार आहेत. पाणी बघा कसलं भारी आहे, क्वालिटी.
दे ऍक्सिडेंट.
इथं आता बघू, पा- मारतोय आम्हाला.
असती असती.
भिजवलं
अरे बाबा जागा झाला साईडलो.
आहे आहे
पिल पिल, अरे पिल
आहे आहे
त्याने, भिजवलं आम्हाला.
पिल, अरे पिल काढ काढ.
टाकू का?
अरे
टाकला.
बंद केली.
सामान येणार रे. अरे सामान या पिलाला काय आलं?
भारी भारी.
पिलाला काय आलं पिल सांग मला.
पिल्ल्याला मी.
तुला काय बोला कोळमीला पहिलं गेलं घे ना बोललो.
हा ठीक आहे, sorry sorry, my mistake, I my mistake.
गेर का ब्रेक दाबून ठेव, नाही तर जाशील मागे. मला नेशील तू नाही. मार की.
झाली झाली
हा झाली.
आता गाडी
किक किक पण हाताने काढतोय.
कैसा गुंडा बनेगा मैं ते.
गाडी शिकतो भाई नवीन नवीन. तुमचा ब्लॉगर
मार मार किक मार.
झाली झाली झाली, मला बसू दे.
क्लच दाब, क्लच दाब तू. अरे तर मी बरोबर करतो, तू क्लच दाब. गिअर टाक. हा सोड असते असते. बरोबर आहे का? थांब मी घे तुला.
सोडून देतो पुढे.
माझा पाय मारला.
पाय वरती घेतो चाबाल्या.
पाय होते.
बारीक पोर आहे माझा.
काय दुसरा? ओ चलो
घे रेस कर चाबाल्या.
चलो
तिसरा टाक, टाक तिसरा.
आता उतरण चढ आलं
मागे जाऊन शिकशील. बघते काय काही तर कोणी आता पिला गेअर काढ, दुसऱ्या गेअरला इथूनच घे. चाबाल्या तुम्हाला माहिती आहे टाइम गेअर काढ, घे पिल पिल
काढ गेअर. अरे बघा तावडे
चल बरोबर परत साईड वा नवीन आहे.
नऊ इकडे
ती पास झाले बोलते.
अरे कुछ नाही
पुढं बघ.
तिच्या विश्वास ठेवा माझ्यावर.
काय तिसरा घे, तिसरा घे, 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 काढ ना चावला पुढचा. पिला तर असं लगेच.
आमच्या इथे ड्रायव्हिंग क्लासेस घेतले जातील फुकट मध्ये.
हा, not licence. दुसरं घे.
काय शिकला इथपर्यंत का इथपर्यंत बाबा.
घे ना पुढं. तू कोणी ऑर्डर करायला ठेवशील आम्हाला?
दे माझे पहिले ब्लॉगिंग माझ्याकडे दे.
चाबाले बस चल.
सो गाईज, कशी वाटली माझी ड्रायव्हिंग कमेंट मध्ये नक्कीच सांगा.
मौत का कुआ, मौत का कुआ.
दोन तीन याला पोहोचला ना मशीन मध्ये.
अरे भाई तू शिकतोय तुमचा भाऊ अजून पण नक्की परफेक्ट होणार शंभर टक्के. आणि ड्रायव्हिंग आपली मॉडी. चला आता क्रिकेट खेळायला चाललो. क्रिकेटचं थोडंफार आपला मस्त कॉमेडी करू. तुमचा ब्लॉग आजचा फक्त कॉमेडीच असणार आहे, असंच मस्त काहीतरी ॲडव्हेंचर आम्ही करतो.
मिनी ब्लॉग
तर सपोर्ट करा आपल्या भावाला, माझ्या भावांनो, बहिणींनो, मातोश्रींनो सपोर्ट करा. तर गाईज आपला इंस्टाग्राम अकाउंट देखील आहे, तुम्हाला माहित नाही का? फॉलो करा ना मग. चलो तो गाईज कुछ तो नया करने की ट्राई कर रहे हैं हम लोग. तर उसले उस काय रे आपला हिंदीत बोल, हिंदी लोक आपला मराठीत बोल, काहीतरी नवीन करायचा प्लॅन आहे, तर तुम्ही सपोर्ट करा मला. चला ग्राउंडवर भेटू.
इथं कल्पेश, इथं कल्पेशला दिली असती ना या कंपाऊंड मध्ये नक्कीच गेलो असतो आपण.
शंभर टक्के विश्वास नाही का माझ्यावर? चला तर ग्राउंड मध्येच भेटू आता.
विश्वास तुझे आहे म्हणून बोलतोय.
Bye bye. चला तर गाईज फायनली मी आता इथे क्रिकेट खेळायला आलोय आणि आपला वैभव दादा बॅट्समन.
राम राम.
राम राम. ये बघ, ये बघ काय घेऊन पुढे फिरते. आमचं स्टंप स्टंप बघून आम्हाला हसू नका बाई, काहीतरी आम्ही गरीब माणसं, सपोर्ट करा.
ते आहे ना अजून एक बघा ना कुठे.
घेईन मी यांच्यासाठी. सपोर्ट करा आपल्याला. हा
आज मस्त एक कल्पेशला सहा बॉला सहा षटकार टाकायचे मला.
काय बोलतो?
मला आज वाढायचे कल्पेश शंभर टक्के.
हट. शंभर टक्के आपली बॉलिंग तुम्हाला आज ब्लॉग मध्ये दाखवतोच बाई. क्रिकेट कसा खेळतो Kalpesh Rasal. साजन काय चुंबरा गवसतं काय एकदा? साजन काय गवसतं या काय? साजन इथं चिंबोऱ्या नाही रे भेट, तिकडे नदी आहे खाली, तिकडे जा.
तिकडे जायला लागेल चिंबोऱ्या वाकडाला.
खरंच काय
खरं जाणी पडलं येऊन. अरे काय येत बीत नाही गाड्या तरी पण चालला.
चाललं. कुछ तर नया करने की कोशिश है भाई. चला कंटिन्यू. जुनी आठवण. आता नंबर बघा. सन्या सोनियो सन्या भाई नंबर वाढतोय. कुछ नया.
तू बाबा वा मेरी जान.
वाव कैसा लागा कैसा लागा सनी भाई. चला गाईज मा नंबर ला असेल येणार.
अपे कल्पेश
बघू चाप बाय ना पाच नंबर आला. Thank you thank you Suraj भाई. चला कंटिन्यू राहा गाईज. बघू शकता पहिली बॉलिंग आमचा जीवन आप्पा करणार आहे. हा करतो ना जातो ना तू गप ना. आणि बॅटिंग करणार आहे आपला छोटा बकेट सूरज दा. हा जीवन आप्पा पहिली बॉलिंग. बघ पहिलाच वाईट टाकला, पहिलीच पनोती लावली, पहिलीच पनोती लावली, पहिलाच वाईट टाकला दलिंदरनी. तो गाईस आता बघू शकता बॅटिंगला कोण आहे, आपला कॅमेरामॅन आहे खुद्द. <laughs> आणि बॉलर सनी अप्पा, सनी बाय हे बघा. आणि बॉलिंगला बॅटिंगला आपला कॅमेरामॅन. अरे काय खेळतोय कॅमेरामॅन तू. आता बॅटिंग माझी. ब्लॉग कंटिन्यू राहू दे, नको नको ब्लॉग घे जा दे रे ब्लॉग.
विकेट घेणार साजन, यांनी माझा घेतला, मी याचा घेणार.
गाईज आपले बॅटिंग आहे नीट नीट सरळ बघा.
आउट आहे आता ते. ए आउट.
पब्लिक बघू शकता, बॉल मी मारलाय आणि बॉल शोधायला सगळं जण सगळं फरार आहे तिथले. बॉल शोधायला चाललेत. सने भेटला का? मारलाय कोणत्या तरी पोराली. सिरजला या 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 सिरजला धुतला आहे. सूरज वर टाकता येत नाही ना, मग टाकायची नसते. सूरज वर टाकायला येत नसते ना, टाकायची नसते.
विचारू चल सूरज उतर का सूरजला फेक ना तू काय
काय काय काय होय बोला
बोला था
कप्याचा कप्याला पाठ.
आता.
ये कम पड जाएगी.
हट. मी का मी का ठीक आहे, चला चला.
नाही जा ढकलू नाही तर ढकलू जा. नाही जा, काठी आहे बघ.
चॉप बॉय न पाय बघा, हे पडलो ये बाई, एवढं पाय गेलं, हे बुट करणार याला जात. चला गाईज, मानस बॉल आणायला पाठवला एवढ्या पाण्यात.
कप्या साजन
तुझ्या तुला बॉलिंग येत नाही.
हट
नाही भेटायची पण नाही साजन टाक.
हे वा फुल मग माय एकच बॉल झाले ना कसं.
इकडे कप्या.
गाईज माझे पाय बघा, पाय डायरेक्ट.
वर कॅन्सल करता विचार करा.
विचार करा मला वर वर जाताना विचार करा, माझी वर कॅन्सल होते म्हणजे कसला बॉलर असेल बाई. घाबरलाय बॅट्समॅन, घाबरलाय मला. बॅट्समॅन वर कॅन्सल करा बोलतोय. पण पाय बघू शकता तुम्ही, खतरनाक झालेत ना.
पोरांना माहिती आहे सव्वाला सहा षटकार पण याला बसल्यात कल्पेशच्या ओरीला.
काय बोलतोय माझी माझी आईला माझा कॅमेरा बघा मला कसा बोलतोय. सो जाऊ दे, काय नाही. काय बोलतो यो यो. अरे प्रत्येक दिवस हे प्रत्येकाचं येतात बाई, प्रत्येक दिवस आपलंच नसतात. चला कंटिन्यू आता बॉलिंग करतोय मी. बोललो होतो कमबॅक होईल, झाला ना वैभ्या, घेतला ना विकेट, माझ्याच ओव्हरला विकेट घेतला ना. सो गाईस आता सनीबाई आपल्याला स्टन करून दाखवणार आहे. यो बघा यो बघा किती वेळ वेल राहतो बघ उभा. वा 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 बादशाह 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 बादशाह. अरे फसल्या दिसत्यात फार. लाल झाला. हा, किती वेळ उभा राहशील त्या तुझ्यावर आहे. चाल्या सन्याने मस्त या केलाय स्टंट. थांब ना तुला एक सांगायचे वैभ्या, काय भेटत ते का नाही? अरे भेटला भेटला, अरे बॉल भेटला, अरे भेटून भेटून भेटला रे. कोण बोलतोय वैभव येणार नाही. गरिबी माणसाचा एक फोन दाखवतो तुम्हाला. ह्यो बघू शकता किती गरिबी आहे बाई त्याच्यावर. आणि तो माणूस बघू शकता
मागची साईड बघ, मागची साईड तुझ्यासारखं चार आयफोन येतील त्यामध्ये. गोल्डन आहे गोल्डन.
काय बोलतोय काय बोलतोय, गोल्डन काय. जीवन जीवन एक स्टंट. ह्यो बघा घरच्यान बघा. गाईज लाल परी बघू शकता आमच्या समोर चालले ही बघा. सो गाईज आता आम्ही इथे मस्त पोहणार आहे आणि पाणी पण बघू शकता तुम्ही मस्त आहे. यो बघा ही आमची नदी, बघून ठेवा कधी आले तर बघा नदी आमची. पोहून बघा बाई किती मस्त आहे, खोल जास्त नाही.
व्ह्यू बघा कसा ते वाश्या दिसतोय रे. वन साइड वन साइड काय हा. <laughs> हे बघा आमचे दोन वारू आणि त्यांचा एक मित्र. हे बघा ओपनिंग कर जा जा.
नको.
सो गाईज बॉडी बघा, तब्येत लय आपली. राहू दे, होईल होईल. जीवन बाई सनी बाय गेला पुलावर उडी घाला. सन्या तुझ्या पाठीमागे मी पण येतो, चल. फक्त एक उडी तू उडी घाल तर तुझा खाली काय झाल्या नंतर मला मला समजल. बाबा जीवन बाई राईट. अरे शंभर टक्के आहे. हे सन्या याचे मला पण. जीवन जीवन
अरे पाणी गेला का?
सन्या वन किती आहे बघ.
ए आता कुठं
सन्या तिथे बघ किती ओंडे.
हा ने.
सुराज यो वैभव
हा मग.
थंड पाणी आहे.
डेंजर उडी टाकू का? सूर उडी जाऊ का पाठीमागे?
हा ने ने.
राम सूट.
ठीक आहे टाक.
तुम्ही इथं पुतळ्या.
या काय या काय बाबा डेंजर.
बोला सियावर रामचंद्र की.
जय. पकडी तिकडं कपडा काढलं बघ सुरुडी.
अण्णा मातेला
काय नाही सन्या मी पण येतो. अरे दीपक बाय फायर. ए सूरज व्हिडिओ दर रे मला पण जाचे वरती इथे ना व्हिडिओ दर अशी.
मोबाईल ये खाली गेलो, मोबाईल वर टाक आतमध्ये.
आ भारी वाटला.
यार हात लागताय, पाय लागला मला खाली. असं असं पटका आता नाही तिथं.
मा डर लाल झाले हे बघा.
उलटा बघू रे पुताय त्याला. उलटा उलटा.
अरे आता बरेच का तू व्हायरल होशील बाबा. वैभव टाक
अरे वाहून गेलो.
वैभव. सो गाईज मोबाईल घेऊन चाललो पाण्यात.
काढला तो.
ते साधं का पाय मरते मरते बचाया मैंने.
有人，
ऐक ना, मैं नहीं होता तो भाई हमारा स्वर्ग में नर्क में होता. ए बाबा दे दे थांब.
फुकट नाटकं केली, मोबाईलला काय नाही झाला.
तिथं पाणी टाकत ना.
एक, दोन, तीन.
आणि आमचा उद्याचा नियोजन चालू आहे, इथं कुठे जायचा तो देखील ब्लॉग येईल. परत एकदा आमची नदी बघून घ्या. चला, तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक, कमेंट, शेअर नक्कीच करा. ब्लॉग असाच मस्ती म्हणून केला होता. आणि आ सांग खरा सांगू गेलो तिथं मी का चाललेलो, सांग खरा सांगू गेलो तिथं मी का चाललेलो.
有人。
mobile direct पाण्यात बुडव बुडवाचा नव्हता, पण त्याचा लक्ष बुडा मारला, मोबाईल पाण्यात टाकलाच लागला. थोडाशी क्लिप दिसेल तो तुम्हाला दाखवतोच. चला, तर ब्लॉग इथेच एंड करतो. हाय, तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक, कमेंट, शेअर नक्कीच करा. Bye bye.